शेतकरी बंधूंनो नमस्कार. जर आपण रेशीम उद्योग म्हणजे रेशीम शेड बरोबर थोड्या प्रमाणात जर शेळी पालन केलं तर आपला प्रत्येक बॅचला उरलेला पाला असतो, त्यावर ते आपला अर्ध शेळी पालन हे सहज होऊ शकतं. तर तसंच आपण प्रयोग आपल्या फार्मवरती केलेला आहे. माझ्याकडे सध्या ती 2.5 ते 2.75 एकर लागवड ही तुतीची आहे. तर त्यामध्ये काय होत असतं की आपल्या शेजारी लोकांनी कापूस, सोयाबीन वगैरे लागवड केलेली असते. त्यामुळे तुती जी बॅच चालू असते त्यामध्ये आपण प्रत्येक क्षेत्राच्या बाजूच्या दोन दोन लाईन आपण वापरत नाही आळ्यांना, तर तो पाला आपला शेळ्यांना वापरण्यात येतो. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल, अशा पद्धतीने आपल्याकडे 8 ते 10 शेळ्या आहेत. तर त्या शेळ्यांमध्ये आपण दररोज सकाळी अशा पद्धतीने ज्या दोन लाईन आपल्याला शिल्लक असतात तर तो पाला आपण कट करून शेळ्यांना बांधत असतो, जेणेकरून दुपारपर्यंत हा पाला शेळ्या खातात व दुपारनंतर आपण पाठीमागे डोंगर आहे तर त्या डोंगराला वडील सांभाळत असतात. अशा पद्धतीने आपण रेशीममध्ये उरलेला पाला हा शेळी पालनासाठी वापरत आहे. सध्या आपल्याकडे अशा पद्धतीच्या 4 शेळ्या सध्या वेलेल्या आहेत, त्यांचे 5 पिल्लं आहेत. पहिलारू शेळ्या होत्या, त्यांनी एक एक पिल्लं दिलेलं आहे आणि जी दुसऱ्या वेळेची शेळी आहे तिनं 2 पिल्लं दिलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याकडे सध्या 4 वेलेल्या शेळ्या आहेत आणि 4 शेळ्या गाभा जात आहेत. तर अशा पद्धतीने एक 8 शेळ्या आहेत, एक बोकड आहे. तर अशा पद्धतीने आपण रेशीमबरोबरच शेळीपालनही, गावरान शेळीपालन आहे, यामध्ये कोणत्या ब्रीड नाहीत. तर अशा पद्धतीने आपण रेशीमबरोबर शेळीपालनही चालू केलेलं आहे. जर तुमच्याकडे असं नियोजन वगैरे होत असेल तर नक्कीच 4-2 शेळ्या आपल्याला सांभाळायला अवघड नाही आहे. तिकडे पलीकडे ते पलीकडे दिसत असलेलं आपलं रेशीमचं शेड आहे. तर प्रत्येक बॅचमध्ये आपला पाला उरतच असतो, तो पाला आपण शेळ्यांसाठी वापरत आहे. तर तुम्ही नक्कीच हा प्रयोग कसा आहे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्याकडे तुम्ही असा काही प्रयोग करत आहात का, याबद्दल आपले मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका.